नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. माझ्या मैत्रिणींना पडलेले प्रश्न आणि मला पडलेले प्रश्न, त्यांवर मी चिंतन केलं आणि काही विषय मग लिहून ठेवले. जेव्हा डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटतं किंवा मला हताश वाटतं तेव्हा मी विषय तेच स्वतःच वाचते आणि त्यापासून मला काही प्रेरणा मिळते. असेच प्रेरणादायी विषय मी टप्प्याटप्प्याने तुमच्यासमोर मांडणार आहे. आजचा विषय आहे एकांतवास. ऐका तर मग. जीवनात वाटचाल करताना आपल्याला आपल्या सोबतीला भरपूर प्रवासी असतात, मात्र संकट येता आपल्याला एकट्यालाच त्याचा सामना करावा लागतो. जीवनात भरपूरता अपेक्षित असं प्राप्त होईल असं नाही किंवा प्रत्येक गोष्ट मनाजोगती घडेल असंही नाही. सुरुवातीला भरपूरसे प्रवासी आपल्या सोबतीला असले तरीही त्यांचे स्टेशन आले की ते उतरतात आणि आपण शेवटी मात्र एकटंच राहून जातो आणि आपल्या जीवनाची वाटचाल आपल्याला एकट्यानेच करावी लागते. त्यावेळी एकांतवास हा भयान वाटू लागतो. यावेळी कुणी सोबतीला नाही ही खंत वाटणे साहजिकच आहे. पण आपल्या सोबतीला कुणाचीही साथ नाही, कुणीही कायमची व्यक्ती आपल्यासोबत राहतच नाही. कारण म्हणतात ना, जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलोना. प्रत्येकाची या पृथ्वीतलावरची वेळ निश्चित आहे. प्रत्येकाची ना इथे येण्याची वेळ आहे ना जाण्याची. म्हणून मग आपण स्वतः आपल्या रडत्या जीवाला धीर द्यायचा आणि म्हणायचं, आपण आलो एकटं, जाणारही एकटं, मग का वाट बघावी कुणाची? आपण एकट्यानेच चालावी मग वाट जीवनाची, आपण एकट्यानेच चालावी ना मग वाट जीवनाची. आणि एकटेपणावर मात करण्यासाठी एक उपाय, आपल्या मनाला आनंद देणारा छंद जपा, मनाला प्रेरणा देणारं पुस्तक वाचा, मनावरचं ओझं हलकं होईपर्यंत दुःख अश्रूंच्या माध्यमातून बाहेर पडू द्या. आपल्याला दुःख देणाऱ्या घटनेच्या विरुद्ध परिस्थितीचा विचार करा, सिनेमा बघा, ईश्वराचं नामस्मरण करा किंवा याआधी आलेल्या संकटावर आपण कशी मात केली याचा विचार करा आणि त्यापासून स्वतःच स्वतःला प्रेरणा द्या. तणावमुक्त व्हा. याच्याशी संबंधित काही चारोळी आहे, तुमच्यासमोर सादर करते. वाट असो वेडी वाकडी, नसो कुणी सगे सोबती. वाट असो वेडी वाकडी, नसो कुणी सगे सोबती. जरी तुटली मिटली सर्व नाती, जरी तुटली मिटली सर्व नाती, तरीही मी एकटी वाट चालत राहील संघर्षाची, तरीही मी एकटी वाट चालत राहील संघर्षाची. जे गेले सोडून मला वाटेत तरी, जे गेले सोडून वाटेत मला तरी, त्याच मित्रपरिवाराच्या जीवनात, त्या मित्रपरिवाराच्या जीवनात सदैव होऊ दे प्रेमाची यशाची वृष्टी, सदैव होऊ दे प्रेमाची यशाची वृष्टी.
न थांबता न दमता, न थांबता न दमता मी वाट चालत राहील एकटी संघर्षाची, एकटी मी वाट चालत राहील संघर्षाची, एकटी मी वाट चालत राहील संघर्षाची. एकटं जगायचं म्हणजे नाते जोडू नका किंवा संबंध निर्माण करू नका असं मी कधीही म्हणणार नाही. समाजात राहा, पण समाजात राहिल्यानंतर जर तुम्ही एकटे असाल तर तुम्हाला प्रेरणा कशी मिळेल आणि तुम्ही एकट्याने जीवन कसे जगू शकाल याचाही थोडा विचार करा. कारण कधी कधी कसं असतं, भरपूरशा नातेसोबत असतात पण अचानकपणे ते आपल्या जीवनातून निघून जातात आणि मग एकांतवासाची मोठी पोकळी निर्माण होते. मग आपण जीवन कसं जगायचं याचा मोठा प्रश्न निर्माण होते. तर या प्रश्नाची उत्तरं आपल्याजवळच आहे, ती प्रश्नाची उत्तरं शोधा आणि मरण्यापेक्षा आनंदाने जगणं हे कधीही योग्य. कुणीतरी म्हटलं आहे की जीवन जगायचं तर कसं जगायचं हे तुम्ही तुमचं ठरवायचं, कणत कणत की गाणं म्हणत. मग कणत कणत जगल्यापेक्षा गाणं म्हणत जगणं योग्य होणार नाही का? आनंदाची गाणी गा, आनंदाने जीवन जगा आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. या संदेशासहित मी आजचा दिवस सर्वांना शुभ जावो ही सदिच्छा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. रजा घेते मग आजही. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये.